निवडणुकीत काँग्रेसचे आमदार satej patil यांनी घेतलेली भूमिका निकाल फिरवणारी ठरली आहे. त्यांनी ज्यांना पाठिंबा दिला तोच उमेदवार विजयी झाला आहे. त्यामुळे काँग्रेसचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या विजयानंतर जिल्ह्याच्या राजकारणात satej patil जिंकणारा बँड म्हणून पुढे आले आहेत. एकदा एक भूमिका घेतली की तिला यश येण्यासाठी जीव तोडून राबणे, कोणत्याही स्थितीत यश खेचून आणण्याची त्यांची पद्धत आहे. लोकसभेच्या 2014च्या निवडणुकीत खासदार धनंजय महाडिक, पुढे 2019च्या लढतीत महायुतीचे sanjay mandlik, आताच्या निवडणुकीत शाहू छत्रपती यांच्यासाठी त्यांनी ताकद पणाला लावली. लोकसभेच्या 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादीने धनंजय महाडिक यांना उमेदवारी दिली. त्यावेळी satej patil व महाडिक यांच्यात चांगले राजकीय संबंध नव्हते, कारण त्याच्या अगोदरच 2009च्या निवडणुकीत kolhapur दक्षिणमधून satej patil यांना महाडिक यांनी आव्हान दिले होते. परंतु हे आव्हान आमदार पाटील यांनी 5767 मतांनी परतवून लावले. हे दोन तरुण नेते एकत्र आले तर त्यातून विकासाला गती मिळू शकेल, असा दबाव दोघांवरही आला. त्यामुळे आमदार पाटील यांनी एक पाऊल मागे घेत महाडिक यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. महाडिक यांची सक्षम उमेदवार ही प्रतिमा, दोन्ही काँग्रेस एकसंध होऊन लढवलेली निवडणूक आणि त्याला जोड म्हणून satej patil यांचे बळ या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून महाडिक विजयी झाले. आघाडीला उमेदवाराचा शोध घ्यावा लागला. satej patil यांनी पद्धतशीर सूत्रे हलवून शाहू छत्रपती यांनाच मैदानात उतरवले. त्यांच्याबद्दल kolhapurच्या जनतेत असलेली अस्मितेची भावना, स्वच्छ चेहरा, लोकांतील सहानुभूती फायदेशीर ठरल्या. satej patil यांनी जिल्ह्यातील काँग्रेससह स्वतःची यंत्रणा ताकदीने राबवली आणि shahu maharaj यांचा विजय खेचून आणला. विधानसभेसाठी kolhapur दक्षिणमधून भाजपकडून अमल महाडिक उभे राहिले. त्यांनी satej patil यांचा पराभव केला. यानंतर satej patil Mahadik यांच्यातील राजकीय संघर्षाचे पडसाद विधान परिषद, लोकसभेच्या निवडणुकीतही उमटले. खासदार महाडिक यांनाच पुन्हा राष्ट्रवादीची उमेदवारी मिळाली. satej patil हे काँग्रेसचे आमदार असतानाही त्यांनी उघड बंड केले. आमचं ठरलंय ही टॅगलाईन काढून त्यांनी महाडिक यांच्या पराभवासाठी रात्रीचा दिवस केला. महायुतीतील शिवसेनेचे उमेदवार sanjay mandlik यांच्या प्रचाराची यंत्रणा हातात घेत त्यांच्या विजयात वाटा उचलला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.